नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. अ, मित्र हो, तुम्हाला माहितीच आहे की आपल्या नंदनवन प्रकल्पामध्ये जी अठरा वर्षापुढील बौद्धिक अक्षम अ, म्हणजेच मतिमंद दिव्यांग मुलं राहतात आणि ही मुलं अ, आपल्याकडे शिवबा अगरबत्ती नावाचं एक प्रोडक्ट आपण गेल्या वर्षी सुरू केलं आणि त्या अनुषंगाने आपण ही आपली अगरबत्ती जिथे भेटेल तिथे, जसा व्यक्ती भेटेल तशा व्यक्तीला आपण त्याची माहिती देत असतो. अ, आज देखील मी आलो होतो आपल्या घाटकोपर ईस्टला असलेल्या अ, पूजा ग्राफिक्समध्ये. अ, खरं तर काल तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपल्याला दोनशे अगरबत्त्यांची ऑर्डर आलेली आहे आणि अ, म्हणजे आपले भाईंदरचे जे आदरणीय अ, जंगम काका जे त्यांचा अ, विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संघ चालवतात भाईंदरमध्ये आणि त्यांचा पंधरा तारखेला पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्याला दोनशे अगरबत्तीची ऑर्डर दिली. त्या अ, पाऊचवर त्यांचा आपण छानसा फोटोसहित त्यांना अ, अभिष्ट चिंतन सोहळा अ, च्या शुभेच्छा अ, देण्यासाठी आपण त्याच्यावर डी टी पी करायचं होतं आणि त्याच्यावर आपल्याला स्टिकर लावायचे होते आणि म्हणून मी आज इथे आपल्या घाटकोपरच्या पूजा ग्राफिक्समध्ये आलो होतो आणि तिथे ह्या छानशा वैष्णवीताई आहेत. तर काल त्यांचा आणि माझा परिचय झाला आणि त्यातूनच त्यांना जेव्हा समजलं की आपली बौद्धिक अक्षम दिव्यांग मुलं जी आहेत अ, ती अगरबत्ती बनवतात आणि म्हणून मी त्यांना काल अ, सहजच अगरबत्ती दाखवली. त्यांनी बहुधा नेहमीप्रमाणे जे आपल्या दिव्यांग बांधवांबद्दल जी सिंपती आहे, जी सहानुभूती आहे, अ, म्हणून त्यांनी काल दोन पॅकेट आपल्याकडनं घेतलं. परंतु आज जेव्हा मी अ, ते प्रिंट घ्यायला आलो तर त्यांनी स्वतःहूनच सांगितलं की दादा मला आणखी अ, अगरबत्ती हवी आहे. तर हे पहा, हे छानसे अ, आणखी एक पाऊच आपण ताईंना देतोय. ताई, कशी वाटली तुम्हाला अगरबत्ती? तुम्ही तुमच्या शब्दात सांगा.
छान. खरंच खूप छान आहे. वास पण खूप दुर्मिळ आहे. प्रसन्न वातावरण करतो. मी कालच ही अगरबत्ती ट्राय केली आणि फर्स्ट टाइम घेतल्यामुळे मला आधी याचा वासाचा काही अंदाजा नव्हता, पण खरंच वातावरण पण अ, खूप छान करतं आणि मस्त वास येतो याचा. आणि मी पहिल्या तर यांना फक्त मदत करण्यासाठी ही अगरबत्ती घेतलेली, पण खरंच खूप छान वास आहे आणि त्यांना मदत करण्यासाठी अजून तुम्हीही घेत राहा.
अ, धन्यवाद ताई. अ, खरं तर वैष्णवी ताई असो किंवा समाजातले अनेक लोक असो, अ, जे आपल्या या बौद्धिक अक्षम अ, दिव्यांग मुलांच्या हातांना जे काम देत आहेत आणि त्यामुळं कुठेतरी असं वाटतं की आपण जे ह्या दिव्यांग बांधवांसाठी काम करतोय तर हे आपण योग्य रस्त्यावर आहे. अ, चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स बॉ बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.